नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
15 तारखेला अचानक आलेल्या पुरामुळे नांदा शाळेची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी जवळजवळ पूर्ण शाळा 10 ते म्हणजे पूर्ण वर्ग, पूर्ण शाळा, कॉम्प्युटर, आमची वाजवण्याची पेटी असेल, शैक्षणिक सगळं साहित्य असेल, जे दप्तर असेल, ते सगळं जवळजवळ 4 ते 5 तास हे पाण्यामध्ये होतं आणि कसल्याही पद्धतीने आम्हाला ते सेव्ह करता आलं नाही, कारण की पाणी या ठिकाणी इतकं होतं की पूर्ण गेट, शाळेचं जे गेट आहे ते गेट देखील पूर्ण पाण्यामध्ये होतं. अशी दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि या दुरावस्थेमध्ये देखील आमचे शाळेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय बाळूभाऊ आवटे हे या ठिकाणी तातडीने आलेले आहेत. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी जे नागरिक आहेत शंकरभाऊ आवटे असतील किंवा संजय भाऊ असतील, आमचे जे नवनियुक्त मुख्यमंत्री शिक्षक जे आहेत तर ते देखील ढोबळे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून खूप प्रयत्न करून हे काम आता हाती घेतलेलं आहे आणि समाजाच्या सहभागातून हे काम करण्याचे आमचा मानस आहे की या ठिकाणची सगळी दुरुस्ती ही या ठिकाणी मार्गी लावून शाळा या ठिकाणी भरवण्याचा पुन्हा एकदा नवीन उमेदीने आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि शाळेला एका नव्या उमेदीने आम्ही या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
रावटे, नांदा ग्रामस्थ. आमचं गाव दोन नद्यांच्या संगमावर आहे आणि ह्या दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळं ते पुराचं पाणी आमच्या गावामध्ये शिरलं आणि शाळेमध्ये एवढं पाणी शिरलं, 3 ते 4 फूट पाणी शाळेमध्ये शिरलं आणि त्या पाण्यामुळे भरपूर असा गाळ त्या शाळेच्या दोन्ही तिन्ही वर्गामध्ये साचलेला आहे आणि शाळेचं पूर्ण शैक्षणिक जे कागदपत्र असतील ते पूर्णतः भिजलेले आहेत. जुने रेकॉर्ड असतील, कॉम्प्युटर असतील, शैक्षणिक साहित्य असेल, तांदूळ असेल, ते पूर्णतः इलेक्ट्रिक वस्तू पूर्णतः भिजलंय आणि शाळेच्या दोन्ही तिन्ही रूममध्ये पाणी असल्यामुळं सगळ्या गाळाने खूप नुकसान झालं आहे. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिन, ध्वजारोहण करायसुद्धा जागा राहिलेली नाही. चिखलामध्ये उभं राहून आम्ही ध्वजारोहण केलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपल्या देशाचा कणा शिक्षण आणि त्या शिक्षण आपली शाळा आणि ते शाळाच जर पाण्याखाली गेली, त्याला तातडीने त्याची स्वच्छता असेल, स्वच्छता तर आम्ही गावाली करू, आमच्या जेवढं हातात आहे लोकसहभागातून ते आम्ही करण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि करणार पण आहेत. पण शासनाकडून तातडीची मदत मिळण्यात यावी आणि जे काही नुकसान झालं आहे शाळेचं ते लवकरात लवकर देण्यात यावं आणि शाळा पूर्ववत करण्यासाठी आणखीन 2 ते 3 दिवस लागण्याची शक्यता आहे. त्यासाठी जर काही उपाययोजना करीत असेल शासन तर आम्ही गावकरी त्यांचे आभार मानू आणि एवढं बोलून थांबतो.
साधारण रात्री 2 वाजता पाऊस सुरू झाला आणि ढगफुटी झाली, काही तलाव फुटले, त्यामुळं इतका पूर आला की नांदेड इतका पूर आला की पूर्ण गावात पाणी शिरलं. शाळा तर पाण्यात गेली, पण सर्व ग्रामस्थांना बाहेर काढायला कोणती जीवितहानी होऊ नये म्हणून जनावरं असतील, माणसं असतील, यांनाच बाहेर काढायला वेळ गेला. तोपर्यंत शाळेत कमीत कमी 6 ते 7 फूट पाणी होतं आणि पाणी कमीत कमी 12 तास पाणी शाळेत होतं. पूर वसरायला रात्री 2 वाजता सुरुवात झाली, तोपर्यंत दुपारी 12 वाजता शाळेत पाणी शिरलेलं, रात्री 2 वाजता कमी झालं. आणि मग सगळे लोक बाहेर काढायचे. शाळेकडे मग दिसतंय शाळेत पाणी, शाळेत दप्तर आहे, भिजणार आहे, पण शाळेच्या दप्तरापेक्षा जीव महत्त्वाचे होते, जनावरं महत्त्वाचे होते. जीवितहानी होऊ नये म्हणून सगळं गावकरी तिकडं पळत होते आणि त्याच्यामुळे शाळेचे खूप नुकसान झालेलं आहे. त्यांचे संगणक सेट भिजलेला आहे, त्यांचा TV भिजलेला आहे. शाळेने खूप म्हणजे प्रगती केली. आपल्या शाळेला तालुका स्तरावर प्रथम बक्षीस भेटलं होतं. इतकी शाळा डिजिटल बनवण्याचा प्रयत्न केला होता सरांनी, पण आता ते सगळं मातीमुळे झालेलं आहे, पाण्यामुळं, आणि सगळं दप्तर पण भिजलेलं आहे. आता काही रेकॉर्डसुद्धा नांद्याचं म्हणजे निर्गम बिर्गम जे आहे जुनं, हे सुद्धा आता सापडणार नाही. तर ह्याच्यावर प्रशासनानेच योग्य ती उपाययोजना करून शाळा पूर्ववत कशी होईल, पुन्हा पहिलं रूप कसं होईल, शाळेला नवीन संच देण्यात यावं, संगणक संच देण्यात यावा, TV देण्यात यावा, त्यांचं ते वाद्याचं साधन होतं तेच देण्यात यावं, एवढीच प्रशासनाला विनंती आहे. बस एवढंच विनंती.
15 तारखेला दुपारी 2 वाजल्यापासनं कड्यावरून आलेला ओढा आणि टाकळीच्या नदीचं पाणी हे पूर्ण गावात शिरलं आणि तसं या नदीकाठाच्या दूर अंतरावर असणारी नांदा शाळा, तरीही नांदा शाळेमध्ये साधारणतः कंपाऊंडमध्ये 6 फुटाच्या आसपास पाणी होतं आणि प्रत्येक वर्गामध्ये 3.5 फुटापर्यंत पाणी होतं. आणि या पाण्यामुळं शाळेतील आपले अँड्रॉइड TV, संगणक, आपले टेली झेरॉक्स मशीन आणि इतर अनेक साहित्य, शैक्षणिक साहित्य आहे, त्याचं नुकसान झालं. खूप अशी अपरिमित हानी झाली आहे की जे आपण गेल्या 10 वर्षापासून जे वेगवेगळे संच आपण लाऊडस्पीकर असो, हे जे साहित्य आपण गोळा केलेलं आहे ते साहित्यामध्ये पाणी गेल्यामुळं इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ह्या निकामी झालेल्या आहेत आणि ही न भरून येणारी हानी आपल्याला दिसत आहे. नांदा शाळेमध्ये सर्व ठिकाणी चिखलाचं आवरण होत आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला ध्वजारोहणाला सुद्धा उभं राहण्यास सुद्धा जागा नव्हती आम्हाला. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या मदतीने मराठवाडा मुक्ती दिनाला आम्ही ध्वजारोहण पार पडलं. एवढं बोलून मी थांबतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.